तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक बनकर आज आपल्यासाठी घेऊन आलो होतो घरच्या घरी मटणाची भाजी, ज्वारीची भाकर. चुलीवरती न करता ज्वारीची भाकर आपण आज गॅसवरती कशी भाजणार आहोत त्यासाठी ही रेसिपी आहे. आणि मटणाची भाजी घरच्या घरी एकदम मसालेदार गावरान पद्धतीमध्ये कशी बनवायची आहे त्यासाठीचा आज हा व्हिडिओ आहे. आणि आपलं स्वागत आहे आमच्या Gharch Jevan या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनवरती जरूर क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला यायला पाहिजे. तर चला आपण आता जी ज्वारीची भाकर आहे ती गॅसवरती कशी भाजतोय आणि घरातल्या घरामध्ये आपण गावरान पद्धतीमध्ये मसालेदार मटणाची भाजी कशी बनवतोय याच्या व्हिडिओकडे वळूया. तर चला वेळ न घालवता व्हिडिओकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण जे आहे ते अर्धा किलो जे बकऱ्याचं मटण आहे ते आणलेलं आहे, मस्त स्वच्छ करण्यासाठी ठेवलेलं आहे. दोन कांदे घ्यायचे, कापायचे, दोन चम्मच तेलामध्ये त्याला जे आहे ते फ्राय करायचं. तोपर्यंत आपण जे आहे ते आपलं जे मटण आणलं होतं ते चांगलं धुवून घेऊया. धुतल्याच्या नंतर जे आपले शॅलो फ्राय होत होते कांदे त्याच्यामध्ये आपण याला टाकून देऊया. आता ही जी प्रोसेस चालू आहे ती चालू आहे मटण शिजवण्याची. तर चांगलं स्वच्छ मटण धुतल्याच्या नंतर आपण या बगुण्यामध्ये याला टाकून चांगलं जे आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे. अगोदरच आपल्याला याच्यामध्ये जे आहे ते पाणी नाही सोडायचं आहे, कारण की हे जे मटण आहे ते आपण तेलामध्ये टाकल्याच्या नंतर हे खूप सारं जे पाणी आहे, मटण जे आहे ते खूप सारं पाणी जे आहे ते सोडतं. त्यामध्येच आपल्याला थोडंसं पहिले त्याला जे आहे ते शिजवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या वेळेस याच्यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे संपून जाईल, त्यानंतर आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये स्वादानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे आणि हळद टाकून जे आहे ते याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याला शिजवण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. तर चला पुढची प्रोसेस करूया आपण. याला चांगलं हलवून घेऊया एकदा आणि एकदा हे इंटरनली यानं पाणी सोडणं बंद केलं मटणाने, त्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकू. आता आपल्या मटणाने जे आहे ते चांगलं पाणी जे आहे ते सोडलेलं आहे मटणाने. आता आपण जे गरम करायला पाणी ठेवलं होतं ते पाणी जे आहे ते याच्यामध्ये टाकणार आहोत.
हे पाणी टाकल्यानंतर याला चांगलं आपण जे आहे ते थोडंसं हलवून घेऊया. बघा, पीस असे जे आहेत ते पहिलेच इंटरनल पाण्यामध्ये थोडे थोडे शिजून जातात. आता आपल्याला जे मसाले लागणार आहेत ते मिक्सरमधून काढून घेऊया. मिक्सरमधून काढायचे जे मसाले ते ध्यानपूर्वक बघा. हिरवी मिरची लागणार आहे आपल्याला, खिसलेला खोबरं लागणार आहे, खडे मसाले, दगडफूल, तेजपत्ता, यामध्ये तीळ राहणार आहे, यानंतर धने राहणार आहे, अद्रक, लसण आणि ही इलायची. आणि हे जाणार आहे आपले मिक्सरमध्ये. आणि भाजीत जाणार आहे अंबारी मसाला, हे आहे लाल मिरची पावडर आणि एसवार. आता मिक्सरमध्ये आपण टाकणार आहोत परत जे मसाले मी आता तुम्हाला सांगितले, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे खडे मसाले जे आहेत ते पण मी थोडेसे डिफाईन करून देतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला खडे मसाल्यामध्ये पण आपण काय काय टाकले ते मी तुम्हाला कळून जाईल. हे आपला तेजपत्ता, हे खोबऱ्याचा किस, जसं मी सांगितलं होतं आपल्याला पहिले पण. यामध्ये हे जे काळे काळे दिसत आहेत हे आहे दगडफूल, हे दगडफूल टाकणार, हे चक्री फूल आहे, हे पण टाकणार आपण याच्यामध्ये. यामध्ये आहे दालचिनी आणि त्यानंतर आहे आपला शहाजिरा आणि यामध्ये राहणार आहे काळे मिरे, हे आहे आपला खडा मसाला आणि यामध्ये आहे तीळ. हे सर्व जाणार या मिक्सरमध्ये आणि याला आपण फाईन एक पेस्ट बनवून घेणार. पाणी टाकून मस्त मिक्सरमधून याला काढून घ्यायचं आहे आपल्याला. काढून घेऊया आपण एकदा. हे बघा, अशी फाईन आपल्याला पेस्ट करायची आहे याची. ही पेस्ट झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला जे आहे ते को कोथिंबीर जे आहे ते कापून टाकायची आहे आणि परत एकदा मिक्सरमधून काढायचं आहे याला. एकदा आपण हे पण करून घेऊया. बघा, आता मिक्सरमधून हे पण जे पेस्ट आहे आपण चांगलं बारीक करून काढून घेतलं आहे. इकडे आपलं एक साईडला जे मटण जे आहे ते मस्त छानपणे शिजलं आहे. बघा, चेक करू शकता आपण, मटण मस्त चांगलं शिजलं आहे. आता आपण हे शिजलेलं जे मटण आहे ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ज्या भांड्यामध्ये आपण मटण शिजवलं होतं त्याच भांड्यामध्ये आता आपण भाजी करूया. तर हे भांडं मी ठेवलं आहे आता गॅसवरती. यावरती मी टाकलं आहे आपलं तेल. यामध्ये मी टाकणार आहे तीन चम्मच तेल आणि यामध्ये आता आपण टाकणार आहे टमाटर. सगळ्यात अगोदर आपण टाकणार आहोत टमाटर. टमाटर हे चांगले आता फ्राय करून घेऊया याच्यामध्ये.
टमाटरनंतर जे आपला अंबारी चटपटी मसाला होता तो, रेड चिली पावडर आणि एसवार पावडर जे आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. टाकल्याच्या नंतर चांगला हलवून घेऊया आणि जे मिक्सरमधून आपण पेस्ट काढला होता तो याच्यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये मी जे आहे ते एक, एक वाटी जे आहे ते मसाला घेतला आहे आणि याला चांगलं जे आहे ते मसाल्याला आपण तेल सुटेपर्यंत जे आहे ते फ्राय करून घेऊया तेलामध्ये. ज्यावेळेस या मसाल्यामधून जे आहे ते थोडं थोडं मसाला तेल सोडायला लागेल, समजून जायचा आपला जो मसाला आहे तो चांगला तयार झालेला आहे. यामध्ये जे मसाला मी टाकला होता त्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकून याच्यामध्ये काढून घेतले आणि चांगले याला आता एकदा मिक्स करून घेऊया. एकदा चांगलं याला तेल सुटू देऊया. तरी तरी सुटली की समजून जायचा आपला मसाला तयार. तर आपला तेल जे आहे ते बघा असं वरती वर आलेलं आहे मसाल्यानी तेल जे आहे ते वरती सोडलेलं आहे. याचा अर्थ आता हे मसाले शिजलेत. यामध्ये आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर याला चांगलं हलवून घेऊया एकदा. मसाले आपले पूर्णपणे रेडी झालेत. चेक करा, असं तेल जे आहे ते सोडतं बघा मसाले. त्यावेळेस समजून जायचं की आपली जी भाजी आहे ती त्याचे जे मसाले आहेत ते खूप चांगले शिजलेले आहेत. चेक करा किती चांगलं तेल सोडतं आहे. आता फायनली जे आपण मटण शिजवलं होतं ते मटण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मस्त पूर्ण रश्श्यासोबत याला जे आहे सूपसोबत याला याच्यामध्ये टाकायचं आहे. टाकल्याच्या नंतर चांगलं हलवून घ्यायचं आहे याला. बघा चेक करा तर्री कशी दिसते वरती. खूप छान अशी तर्री येणार आहे या भाजीला. खूप स्वादिष्ट लागणारी ही भाजी, खूप मसालेदार, रस्सेदार आणि तर्रीसोबत एका हॉटेलची पण जी भाजी आहे ती फेल करून टाकते आपली घरची भाजी. तर घरी बनवा, घरी खा. हॉटेलमध्ये जे मसाले यूज करतात ते माहिती नाही कधीचे असतात, काय असतात, पण घरी बनवा, मजाच काहीतरी वेगळी येते जेवण करण्याची. आता फायनली याच्यामध्ये आपण जे टाकणार आहोत ते टाकणार आहोत कोथिंबीर गार्निशिंगसाठी वरतून. आणि जसं आपण गार्निशिंगसाठी याच्यामध्ये वरतून कोथिंबीर टाकतो त्यानंतर परत एकदा याला एक उकळी येऊ देऊया आणि एकदा उकळी आली याला की मग आपली जी भाजी आहे ती पूर्णपणे रेडी होऊन जाईल. तर चला याला रेडी होऊन देऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो JwarichiBhakar कशी बनवायची. आणि हा फायनली आपल्याला यामध्ये जे आहे ते चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुमच्या टेस्टनुसार आपल्याला यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि याला उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
बघा मस्त उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. हम्म, खूप सुगंधित वास येतोय भाजीचा. पूर्ण रूम जे आहे, किचन रूम जे आहे ते दरवळलंय भाजीच्या सुगंधाने. बघू शकता आपण खूप सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे, तरी पण मस्त सोडलेली आहे याने. तर चला आता भाकरीचा प्रोसेस सांगतो मी, घरी आपल्याला कशी भाजता येईल चुलीसारखी. पहिले आपल्याला ज्वारीचं पीठ जे आहे ते मीठ टाकून तुमच्या हिशोबाने स्वादानुसार आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे त्याला कणिक. त्याचं कणिक मळून घेतल्याच्या नंतर आमचे जे आईसाहेब आहे ते जी भाकर आहे ते थापूनच करतात. आमची आजी जी आहे, आईची आई, ते जे आहे ते पण जी ज्वारीची भाकर आहे ते जसे आता हे दाखवत आहेत तुम्हाला असेच हातावरती थापून बनवतात. बट मम्मी जे आहे ते हातावरती याचा उंडा बनवून घेते आणि त्यानंतर प्लेटमध्ये याला थापून घेते. तर एकदा आपण याला प्लेटमध्ये चांगलं थापून घेऊया. थोडंसं खाली पीठ, कारण की आपलं जे पीठ आहे ते गोळा जो आहे तो प्लेटला चिटकू नये. असं टाकल्याच्या नंतर याला चांगलं थापून घ्यायचं आहे. गोल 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 मस्त आपल्या सोयीनुसार याला जे आहे ते गोल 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 थापून घ्यायचं आहे. भाकर थापून झाल्यानंतर सगळ्यात अवघड जी प्रोसेस राहते ती राहते आता या भाकरीला उचलून आपल्याला जो तवा आहे त्याच्यावरती टाकायचं आहे. हे एक्सपिरियन्सनुसारच येणार आपल्याला, सोपं आहे, एक दोनच्या प्रॅक्टिसनंतर तुम्हाला येऊन जाईल. अशी भाकर याच्यावरती टाकल्याच्या नंतर याच्यावरती थोडंसं असं पाणी टाकायचं आणि या पाण्याला जे आहे ते भाकरीवरती जे आहे ते पसरून घ्यायचं. आता पहिले आपल्याला जी भाकर आहे ती दोन्ही साईडने आपल्याला तव्यावरती एकदा भाजून घ्यायची आहे. आणि बघा आता मम्मी ही गोष्ट जी आहे, ही भाकर जी आहे ती चुलीवरती न करताना सुद्धा पण गॅसवरती कशी फुगवून आणते, कारण ज्वारीची भाकर जी आहे ना ती फुगण्यामध्येच मजा आहे. एकदा फुगली आणि ते पापड येतो ना, ते खायचा एक वेगळाच मजा येतो. बघा आता ही दोन्हीकडून शेकल्याच्या नंतर अशी उलटी आपल्याला जे गॅस फ्लेमवरती ठेवायची आहे, जिकडून आपल्याला आपण जे पाणी नव्हतं लावलं ना त्या साईडनं आपल्याला फ्लेमवरती ठेवायची आहे, जेणेकरून याला छान जी आहे ती पापडी येईल. आणि असं साईड बाय साईड गोल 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 घुमवत त्याचे चारही कॉर्नर जे आहेत ते चांगले आपल्याला याच्यावरती भाजून घ्यावे लागतात. बघा पहिलीवाली भाकर पण मी तुम्हाला दाखवली, आता सेकंडवाली भाकर पण मम्मी बघा कसे सगळीकडून चोहीकडून त्याला जे आहे ते गॅसचे फ्लेम देऊन जे आहे ते त्याला चांगला असा पापड आणणार. चेक करा, आताच पापड जे आहे ते तयार झालेले आहे, खूप चांगलं पापड तयार झालेलं आहे भाकरीचं.
बघा, फायनली चोईकडून आपण जे आहे ती भाकर चांगली भाजून घेतलेली आहे गॅसच्या फ्लेमवरती. आणि फायनली मी तुम्हाला आता दाखवतो, बघा कशी पापड येते. चेक करा किती छान पापड आलेलं आहे भाकरीवरती आपल्या. अशा भाकरी आपल्या झालेल्या आहेत. आता आपण याला प्लेटिंग करून घेऊया. हे बघा, प्लेटिंग झालेली आहे. मस्त कांदा, लिंबू, JwarichiBhakar आणि भाजी. थोडासा सिनेमॅटिक एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळाली पाहिजे. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Tata, bye bye, sayonara, good day.